नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना बऱ्याचशा भगिनींना खूप अडचणी येत आहेत. तर त्या संदर्भात डेली ट्रॅकरच्या संदर्भामध्ये आपल्या बऱ्याचशा भगिनींचं असं म्हणणं आहे की ताई, आमचा फोटो कॅप्चर होत नाही. बघा, अशा परिस्थितीने आपण पाहतात हा फोटो कॅप्चर झालेला आहे, याचा अर्थ माझा हा फोटो निघालेला आहे. बघा, आपण त्याच्यावर क्लिक केलं का आपण तो फोटो पण पाहू शकतो, पण आपलं ते का होत नाही हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बऱ्याचशा भगिनींची समस्या आहे की आपला फोटो कॅप्चर होत नाहीत, मग ते का होत नाही त्याचं देखील एक कारण आहे, ते आपण लक्षात घ्या. बघा, आता आपल्याला सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते की हा फोटो कॅप्चर झालेला, आपण याच्यावर क्लिक केलं का आपण फोटो पाहू शकतो. बघा, तुम्ही पाहू शकता, फोटो कॅप्चर केल्यावर तुम्ही सहजरित्या जो फोटो काढलेला आहे तो फोटो पाहू शकता. आणि फोटो आपण केव्हा केव्हा देऊ शकतो हे देखील मी याआधील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही गरम ताजा आहार देत असाल किंवा नाश्ता देत असाल किंवा एखादी ॲक्टिव्हिटी जी आपली आकारयुक्त अभ्यासक्रमानुसार आपण करत असू तेव्हा, म्हणजे तीन गोष्टींमध्ये केव्हाही तुम्ही हा फोटो काढू शकता. आणि परत आपल्याला आता इकडे हे केलं का बॅक जायचं आहे. तर भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये फोटो कॅप्चर न होण्याचं कारण देखील एक आहे. ते कारण म्हणजे आपल्याला आता मोरवर जायचं आहे आणि मोरवर जाऊन आपल्याला याचं सोल्युशन मिळणार आहे. आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मोर किंवा आणखी याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लोकेशन सेट करून घ्यायचं आहे. आत्ता बहुतेक दररोज लोकेशन सेट करावं लागणार, तेव्हाच आपल्याला जो आपण फोटो कॅप्चर करत आहोत तर तो फोटो आपला निघणार आहे. एवढंच मला सांगायचं, तर परत तुम्हाला दाखवून देते. हे बघा, तुम्ही पाहू शकता अंगणवाडी केंद्राचं भौगोलिक स्थान. बघा भगिनींनो, माझं देखील 2 ते 3 वेळेस मला अशीच अडचण आली. तर मी काय करायची, ती अडचण आली का त्याच्यावर आपल्याला एक मेसेज पण येतो. त्याच्यामुळे भगिनींनो, आपल्याला त्यावेळेस भौगोलिक स्थान अपडेट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता मी गेल्या काही दिवसापासून मला 3 ते 4 दिवस अशी अडचण आली तर मी भौगोलिक स्थान हे त्या दिवशी अपडेट करत होते. आता तर मी गेल्या 4-5 दिवसापासून केलं नाही, आता ती अडचण येत नाही. पण मला असं वाटतं आपण असं पण करून बघा, जेणेकरून तुम्हाला फोटो काढायला अडचण येणार नाही. बघा, जर तुम्ही पाहिलं तर माझं 29 तारखेचं भौगोलिक स्थान निश्चित केलेलं आहे. परंतु मला आता त्याच्यानंतर म्हणजे मी तेव्हा सतत भौगोलिक स्थान निश्चित करत होती, म्हणजे रोजच्या रोज अपडेट करत होती. हे बघा, इथं अद्ययावत करा म्हणजे आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे. हे करत होती तर मला मी 29 तारखेचं केलेलं आहे, पण त्याच्यानंतर मला 2 तारखेलाही फोटो काढायला अडचण आली नाही आणि आज देखील आलेली नाही. तुम्ही पाहू शकता की भौगोलिक स्थान हे निश्चित केलं गेलेलं होतं माझं. पण तुम्ही म्हणाल की ताई, आम्ही पण केलेलं आहे तरी देखील अडचण येते. तर भगिनींनो, माझ्या मते जोपर्यंत ही अडचण दूर होत नाही तोपर्यंत आपण स्थान निश्चित करा. अगदी अंगणवाडी केंद्रात गेल्याबरोबर ते अपडेट करून घ्या आणि त्याच्यानंतर फोटो कॅप्चर करा. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फोटो कॅप्चर करायला अडचण येणार नाही. म्हणजे हा अनुभव मी स्वतः घेतला म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि GPS सिस्टममध्ये जर तुमचा फोटो येत नसेल तर साध्या कॅमेऱ्यातनं फोटो काढा. साध्या कॅमेऱ्यातनं फोटो काढून तो फोटो तुम्ही कॅप्चर करा आणि बाकीचं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. पण एक तुमचा फोटो कॅप्चर करण्याच्या पहिले एक गोष्ट लक्षात ठेवा डेली ट्रॅकरमध्ये पण बघा, ज्यावेळेस आपण फोटो काढला जातो आणि फोटो काढल्यानंतर इथं आपलं लाल येतं, म्हणजे प्रस्तुत करण्याचं येतं. आणि इथं फोटो ज्यावेळेस काढून ज्यावेळेस आपले आपण लालवर क्लिक करतो आणि लालवर क्लिक केल्यानंतर इथं जेव्हा सक्सेसफुली फोटो कॅप्चर येत नाही, हा तुमचं स्पेलिंग येत नाही, तोपर्यंत तुम्हाला तो फोटो तुमचा कॅप्चर झालेला नसतो. म्हणून जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही परत फोटो परत काढू शकता. लक्षात ठेवा, परत फोटो काढू शकता. म्हणून घाई न करता आपण ह्या पद्धतीने जर तुम्ही फोटो कॅप्चर केला तर फोटो कॅप्चर होतो. आणि जोपर्यंत तिथं बाहेर फोटो कॅप्चर झालेला म्हणत नाही तर तुम्ही परत त्याच्यावर क्लिक करून परत फोटो काढायचा आहे, असं पण तुम्ही करू शकता. पण जोपर्यंत AWCचा जो फोटो कॅप्चर आपल्याला त्याचं स्पेलिंग सक्सेसफुली येत नाही, नाव इंग्रजीमध्ये येतं ते येत नाही, तोपर्यंत तुमचा तो फोटो कॅप्चर झालेला नसतो. तर तसा फोटो कॅप्चर झालेला नसेल तर परत आपल्याला कॅमेरावर क्लिक करायचं. बघा इथं क्लिक करायचं आणि परत फोटो काढायचा, किंवा तुम्ही बाहेर गेलात, आता इथं माझं कॅप्चर नाव येत आहे, पण तुमचं कॅप्चर नाव येत नसेल ग्रीनमध्ये, तुमचं लालमध्ये येत असेल फक्त, म्हणजे कॅप्चर झालेलं नसलं तर इथं रेड अक्षरमध्ये असतं की फोटो काढा. त्याच्यामुळे आपल्याला परत त्याच्यावर क्लिक करायचा आणि परत एकदा फोटो काढायचा आणि त्याच्यानंतर तो कॅप्चर होतो. पण मी ह्या सगळ्या टेक्निक वापरून पाहिलेल्या आहेत, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की भगिनींनो आपण देखील करून बघा, जेणेकरून तुमच्या डेली ट्रॅकरमध्ये रोजचे फोटो हे जातील. आणि GPS कॅमेऱ्याचा विषय करूच नका, त्याच्यापेक्षा साधा कॅमेऱ्याने जरी तुम्ही काढलं तरी काहीही प्रॉब्लेम नाही. मी साध्याच कॅमेऱ्याने काढत आहे, कारण की GPSचा माझ्या याच्यात येत नाही, म्हणून मी त्याचा नाद सोडला आणि मी साध्याच कॅमेऱ्याने फोटो कॅप्चर करते. रोजचे फोटो माझे जात आहेत, फक्त मला एका दिवशी अडचण आली तर त्या दिवशी मी ह्या पद्धतीनं केलं, पण उशीर झाल्यामुळे 12च्या नंतर ते सगळी प्रोसेस होत गेली. नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे देखील नेटवर्कचा देखील अडचण असते, तरी देखील फोटो कॅप्चर होत नाही. भगिनींनो ही पण गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही फोटो काढतात तो फोटो काढल्याबरोबर जर शाळेच्या बाहेर जर रेंज असेल तर तिथे जा, तिथे फोटो सक्सेसफुली सेव्ह होतो आणि फोटो कॅप्चर होतो. हे पण एक कारण आहे, हे देखील एक कारण आहे. जे जे कारणं, जे ज्या अडचणी मला आल्या आणि ज्या ज्या पद्धतीने मी त्याच्यात मार्ग काढला तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते, कारण की ते शेवटी टेक्निकल काम आहे, ते ऑनलाईन काम आहे, आपल्याला याच्यासाठी नेट पण लागणार आहे आणि काही टेक्निक आपल्याला स्वतः वापरायचे आहेत. जे मी केलं तेच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे भगिनींनो आपण देखील कराल अशी आशा धरते, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला फायदा झाला का त्याचा हे मात्र नक्कीच मला कमेंटमधून सांगा, एवढीच विनंती करते. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.